स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससीच्या सर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण विचारात घेत आहोत. या ठिकाणी त्रिकोणमितीवरचा प्रश्न आहे. कर सहाय्यक परीक्षा 2016ला विचारलेला. जर टॅन थिटा बरोबर 2, थिटा हा 90पेक्षा लहान आहे तर कोसेक थिटाची किंमत विचारलेली आहे. हे पर्याय आहेत. या ठिकाणी आपल्याला माहीत आहे टॅन थिटा बरोबर 1 भागिले कॉट थिटा किंवा कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा. आणि नित्य समानता आपल्याला माहीत आहे. टॅन थिटा दिलेला आहे 2, त्यामुळं कॉट थिटाची किंमत 1/2 मिळालेली आहे. आपल्याला नित्य समानता माहीत आहे, 1 अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा. ही नित्य समानता आलेली आहे कशी, तर आपल्याला पहिली नित्य समानता माहिती आहे, साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर 1. या ठिकाणी याच्या प्रत्येक पदाला साइन वर्ग थिटानं भागलं, आपल्या लक्षात येईल साइन वर्ग थिटा भागिले साइन वर्ग थिटा बरोबर 1, कॉस थिटा भागिले साइन थिटा म्हणजेच कॉट आणि वर्ग असल्यामुळे वर्ग बरोबर 1 भागिले साइन थिटा म्हणजे कोसेक आणि 1 भागिले साइन वर्ग थिटा म्हणजे कोसेक वर्ग थिटा. ओके, या ठिकाणी 1 अधिक कॉट थिटा 1/2 मिळालेला आहे. 1/2 कंसाचा वर्ग बरोबर कोसेक वर्ग थिटा 1 अधिक 1/2चा वर्ग 1/4 बरोबर कोसेक वर्ग थिटा. तिरकस गुणाकार 4 1 4, 4 1 5 छेद 4 बरोबर कोसेक वर्ग थिटा. वर्गमूळ दोन्ही बाजूचं कोसेक वर्ग थिटाचं वर्गमूळ कोसेक थिटा. 5चं वर्गमूळ निघत नाही, अपरिमेय संख्या आहे. वर्गमुळात 5 छेद 4चं वर्गमूळ 2, कोसेक थिटा वर्गमुळात 5/2. आपला पर्याय या ठिकाणी आहेच पहिला, आपण ते अचूक सोडवलेलं आहे म्हणून. ओके स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे तांत्रिक सहाय्यक मुख्य परीक्षा 2021चा प्रश्न आहे. विस्तार सूत्रावर आधारित आहे. एक्स वर्ग वजा वाय वर्ग पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात एक्स वर्ग अधिक 2 एक्स वाय अधिक वाय वर्ग कंस पूर्ण छेद एक्स अधिक वाय कंसाचा घन प्रश्नचिन्ह. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे ए वर्ग वजा बी वर्गचा विस्तार आहे. पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी. अशाच पद्धतीनं एक्स वर्ग वजा वाय वर्ग पहिल्या कंसात एक्स वजा वाय, दुसऱ्या कंसात एक्स अधिक वाय. ओके, आणि एक्स अधिक 2 एक्स वाय अधिक वाय वर्ग हा कोणाचा विस्तार आहे? तर एक्स अधिक वाय कंसाच्या वर्गाचा विस्तार आहे. एक्स वर्ग अधिक 2 एक्स वाय अधिक वाय वर्ग. ओके, छेदस्थानी एक्स अधिक वाय कंसाचा घन हा छेद आहे. आपल्या लक्षात आला असेल, एक्स वजा वाय हा तसाच राहणार, पण एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग आणि एक्स अधिक वाय मिळून एक्स अधिक वाय कंसाचा घन होणार. एक्स अधिक वाय 3 वेळा, इथं 2 वेळा आणि इथं 1 वेळा, छेद एक्स अधिक वाय कंसाचा घन, एक्स अधिक वाय कंसाचा घन, एक्स अधिक वाय कंसाचा घन निघून गेल्यानंतर उरतो फक्त एक्स वजा वाय. अचूक सूत्राचा वापर करून अचूक पर्याय मिळालेला आहे एक्स वजा वाय. पहिला पर्याय एक्स वजा वाय. ओके, पुढला प्रश्न आहे लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा 2022चा प्रश्न आहे. 0.625 गुणिले 0.625 पहिल्या कंसात वजा दुसऱ्या कंसात 0.596 गुणिले 0.596 छेद 0.554 वजा 0.596. या ठिकाणी हे पर्याय आहेत. 0.654 गुणिले 0.654 म्हणजे 0.654चा वर्ग, बरोबर, वजा 0.596 गुणिले 0.596 म्हणजे 0.596चा वर्ग. ओके, छेदस्थानी 0.654 वजा 0.596. ओके, हे वर्ग वजा बी वर्ग म्हणजे पहिल्या कंसात याच दोघांची बेरीज आणि दुसऱ्या कंसात याच दोघांची वजाबाकी, म्हणजे 0.654 अधिक 0.596 दुसऱ्या कंसात यांचीच वजाबाकी 0.654 वजा 0.596. ओके, छेद 0.554 654 654 0.654 वजा 0.596. आपण हा वरचा कंस 0.654 वजा 0.596 आणि छेदस्थानी 0.554 वजा 0.596 हे दोन्ही कंस तेच आहेत, गेले. मग राहिली या दोघांची बेरीज. 6 आणि 4 10ला 0 हातच्याला 1, 9 आणि हातच्या 1 10 आणि 5 15ला 5 हातच्याला 1, 5 आणि 6 11 आणि 1 12. दशांश चिन्ह 1 2 3 चौथ्या ठिकाणी, 1 2 3 चौथ्या ठिकाणी. 1.250 म्हणजेच 1.25. 1.250 काय, 1.25 काय, 1.2500 काय समानच आहे. त्यामुळे 1.25 हा अचूक पर्याय आपण निवडलेला आहे. पाहूया 1.25 नंबर 2चा अचूक पर्याय आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे 2 पॉईंट महिला व बाल विकास परीक्षा 2018चा 2.3 गुणिले 2.3 वजा 2.1 गुणिले 2.1 छेद 4.4 प्रश्नचिन्ह आहे. हे पर्याय आहेत. ओके, 2.3 गुणिले 2.3 म्हणजे 2.3चा वर्ग. ओके, वजा 2.1 गुणिले 2.1 म्हणजे 2.1चा वर्ग छेद 4.4. ओके, ए वर्ग वजा बी वर्ग म्हणजे पहिल्या कंसात त्या दोघांची बेरीज 2.3 अधिक 2.1, दुसऱ्या कंसात 2.3 वजा 2.1 छेद 4.4. ओके, दोघांची बेरीज 3 1 4, 2 2 4, 2.3 अधिक 2.1 म्हणजे 4.4 भागिले 4.4 गुणिले वरती 2.3मधनं 2.1 गेला, तीनातनं 1 गेला, उरले 2, 2 2 0, 0.2, 4.4ला 4.4 गेले, 0.2च उरलेले आहेत. पाहूया, अचूक सोडलेला आहे, अचूक पर्याय मित्रांनो 0.2 हा 2 नंबरचा आहे. ओके, स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे करसहाय्यक मुख्य परीक्षा 2018चा प्रश्न आहे. पी आणि गुण व्यस्त प्रमाण आणि समप्रमाण चलनवरचा प्रश्न आहे. चलनाचे दोन प्रकार आहेत, सम आणि व्यस्त. करसहाय्यक मुख्य परीक्षा 2018ला विचारलेला, पी आणि क्यू व्यस्त चलनात आहेत. जेव्हा पी बरोबर 7 तेव्हा क्यू बरोबर 13 असताना पी बरोबर 4 असताना क्यू बरोबर किती? व्यस्त प्रमाणामध्ये जे स्थिर पद आहे, के हे स्थिर पद असतं, ते स्थिर पद व्यस्त चलनामध्ये गुणाकार करून काढायचं असतं दोन चलांचा, पी गुणिले क्यू. पी आहे 7, क्यू आहे 13, 7 गुणिले 13, के बरोबर 13 7 91. आणि पुन्हा ते सूत्र वापरायचं, के बरोबर पी गुणिले क्यू. के मिळवलेला 91 बरोबर, त्याची किंमत लिहिली, म्हणजे पहिल्या दोन किमती स्थिर पद काढण्यासाठी. नवीन या ठिकाणी पीची किंमत 4 दिलेली आहे, 4 गुणिले पीची किंमत 4 दिल्या, क्यूची काढायची आहे, त्यामुळं क्यू बरोबर हे 4 गुणिले आहे ना क्यूला, ते 91ला भागिले येणार. त्यामुळं आपण सॉरी नवीन पीची किंमत त्या प्रश्नामध्ये 14 दिली आहे, पीची किंमत 14 14, त्यामुळे छेद 14. ओके, हे 14 इकडं आलेलं आहे. पीची किंमत 14 असताना क्यूची विचारल्यात. या ठिकाणी 7 न वरती खाली भाग जातोय ना, 7 न 14ला 7 दुनी 14, 91ला 7 1 7, उरले 2, 21ला 7 1 21, क्यूची किंमत 13/2. आपण अचूक सूत्राचा योग्य पद्धतीने वापर करून पर्याय निवडलाय 13/2 आहे ना, अचूक पर्याय नंबर 2. ओके, पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक परीक्षा 2013चा. एस हा 1 छेद टी या म्हणजे एस हा टीच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. ओके, जेव्हा एसची किंमत 5.5 आणि टीची किंमत 4.4 तर चलनाचा स्थिरांक खालीलपैकी कोणता? स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, हे पर्याय आहेत, एक लक्षात घ्या. हे व्यस्त प्रमाण आहे की समप्रमाण आहे ओळखता येणं गरजेचं आहे. टीचा व्यस्तांक 1 छेद टी म्हणजे व्यस्त प्रमाण आहे आणि व्यस्त प्रमाणामध्ये जे स्थिर पद काढायचं आहे ते स्थिर पद या दोघांचा गुणाकार एस गुणिले टी या दोन चलांचा गुणाकार करूनच काढायचं असतं. एस किती आहे? 5.5 आहे गुणिले टी 4.4 आहे. ओके, त्यामुळे यांचा गुणाकार करणं गरजेचं आहे. 55 गुणिले 44, दशांश चिन्ह पाहूया नंतर. 4 पंचे 20, 4 पंचे 20ला 0 आले 2, 4 पंचे 20 आणि 2 22, 220. पुन्हा या ठिकाणी 4नंच गुणायचे आहे, 0 220 येणार. हे 0 हे 2 22 आणि 2 24, म्हणजे 55 आणि 4.4चा गुणाकार 2420 आहे. दशांश चिन्ह हे 1 2, 2 संख्या सोडल्यानंतर तिसऱ्या ठिकाणी 24.20 म्हणजे 24.2. ओके, अशा पद्धतीनं आपण ते अचूक सोडवलेलं आहे, म्हणून 24.2 हा अचूक पर्याय या ठिकाणी आहेच. अशा पद्धतीनं ही उदाहरणं अत्यंत महत्त्वाचे आहेत, स्पर्धा परीक्षेला एमपीएससीच्या आलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांना तो शेअरही करा. आणि या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा आणि प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.